मित्रांनो, आता आपण हरभरा पीक लागवड सुरू करणार आहे आणि एकदम फ्रेंडली म्हणजे एकदम मित्रासारखं आपण हरभरा पीक लागवड तंत्रज्ञान या विषयावर चर्चा करू. म्हणजे प्रत्येक माझ्या चॅनलच्या शेतकरी मित्रांना हरभरा पीक लागवड तंत्रज्ञानाबद्दल जे काही कन्सेप्ट असतील ते क्लिअर होईल. मित्रांनो, हरभरा पीक लागवड तंत्रज्ञानामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट असते ते म्हणजे योग्य जमिनीची निवड. जर आपण योग्य जमिनीची निवड केली तर आपल्याला हरभऱ्याचं उत्पादन दहा, बारा, तेरा, चौदा क्विंटल प्रति एकरी होऊ शकतं. मग मित्रांनो, हरभरा पीक लागवडीसाठी जमीन ही मध्यम, भारी, पाण्याचा निचरा होणारी, सेंद्रिय पदार्थ भरपूर असले पाहिजे, साठ ते नव्वद सेंटीमीटर खोल असली पाहिजे, जमिनीचा सामू साडेसहा ते सातपर्यंत असला पाहिजे. तुम्ही शक्यतो अशा जमिनीची निवड करावी. जर तुमची जमीन चोपणयुक्त असेल, चुनखडीयुक्त असेल, पाणी साचत असेल तर शक्यतो तुम्ही अशा जमिनीमध्ये हरभरा पिकाची लागवड करू नका, कारण जे मर रोग आहे, मर रोग भविष्यामध्ये येऊन तुमचं हरभऱ्याचं नुकसान होऊ शकतं. परंतु ज्या शेतकरी मित्रांची हलकी जमीन आहे, तुम्ही हलक्या जमिनीमध्ये हरभरा पिकाची लागवड करू शकता. परंतु तुम्ही या जमिनीमध्ये प्रति हेक्टरी वीस ते पंचवीस बैलगाड्या शेणखत जर टाकलं चांगलं कुजलेलं तर शंभर टक्के तुम्हाला हरभरा उत्पादन चांगलं भेटू शकतं. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला शेणखताचा वापर करायचा त्यावेळेस शेणखतामध्ये हुमणी आळी असते, ती हुमणी आळी वेचून नष्ट करा. अन्यथा जर तुम्ही शेणखतासोबत हुमणी आळी जर जमिनीमध्ये टाकली तर तुमच्या हरभरा पिकामध्ये हुमणी आळीचा प्रादुर्भाव खूप होणार आहे. ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवा. मित्रांनो, त्यानंतर आहे हवामान. हवामानामध्ये हवामान हे आपल्या हातात नाही, हवामान हे निसर्गाच्या हातात आहे. परंतु हरभरा पिकासाठी हवामान वीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस तापमान, त्याचबरोबर थंड वातावरण जेवढं असेल तेवढं हरभरा पिकासाठी लागू होतं. जर हरभरा पिकामध्ये ढगाळ वातावरण असेल, दमट वातावरण असेल तर घाटे अळीचा प्रादुर्भाव वाढत असतो. मित्रांनो, त्यानंतर आहे आपल्याला योग्य वाणाची निवड करायची. बरेच शेतकरी हरभरा पिकाची लागवड करायची असते, परंतु कन्फ्यूज असतात की आपण कोणत्या वाणाची निवड करावी. तर मित्रांनो, वाणाची निवड करण्यासाठी दोन प्रकारचे वाण आहे. एक आहे देशी हरभरा, एक आहे काबुली हरभरा. आता ज्या शेतकरी मित्रांना देशी हरभऱ्याची लागवड करायची त्यामध्ये मी वन बाय वन सांगतो, त्यापैकी तुम्ही कोणत्याही एका वाणाची लागवड करू शकता. त्यामध्ये सगळ्यात चांगला वाण तो म्हणजे जॅकी ब्याण्णव अठरा, महाराष्ट्रामध्ये खूप प्रचलित आहे. या वाणाची कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसाची आहे. हा वाण प्रति एकरी दहा ते बारा क्विंटल उत्पादन देऊ शकतो. त्यानंतर आहे फुले विक्रम, हा सुद्धा वाण दहा ते बारा क्विंटल उत्पादन देऊ शकतो. हा वाण उंच वाढणार आहे आणि हा वाण मर रोगासाठी प्रतिबंधक आहे. त्यानंतर आहे विजय, हा सुद्धा वाण चांगला आहे. दिग्विजय आकाशवाणसुद्धा चांगला आहे, जो की बदनापूरचा आहे. मित्रांनो, यापैकी तुम्ही कोणत्याही वाणाची निवड करू शकता देशी हरभऱ्यासाठी.
आणि काबुली हरभऱ्यासाठी जे पी के व्ही काबुली आहे दोन किंवा पी के व्ही काबुली चार या दोन वाणापैकी तुम्ही कोणत्याही एका वाणाची निवड करा. हे सुद्धा वाण अधिक उत्पादन देणारे, यांच्या दाण्याचा आकार एकदम टपोरा आहे आणि विशेष हा वाण लवकर परिपक्व म्हणजे एकशे दहा ते एकशे पाच दिवसामध्ये हा वाण काढणीसाठी येतो. मित्रांनो, ही वाणाची माहिती दिली आहे. आता वाण निवडल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे बीज प्रक्रिया. आता बीज प्रक्रिया करण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला बीज प्रक्रिया करण्यासाठी आपण कन्फ्यूज असतो की नेमकी बीज प्रक्रिया करायची कशी. सर्वप्रथम कीटकनाशक लावायचं, बुरशीनाशक लावायचं का जीवाणूसंवर्धन. तर मित्रांनो, त्यासाठी एक फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला माझ्या चॅनलच्या प्रत्येक शेतकरी मित्रांनी ध्यानात ठेवा, तो म्हणजे F I R. F I R म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रेकॉर्ड, जो की पोलीस स्टेशनमध्ये असतो तो नाही. एफ म्हणजे फंगिसाईड बुरशीनाशक, आय म्हणजे इन्सेक्टिसाईड कीटकनाशक, आर म्हणजे रायझोबियम जीवाणूसंवर्धन. म्हणजे आपल्याला सर्वप्रथम बुरशीनाशक लावायचं, त्यानंतर कीटकनाशक लावायचं, त्यानंतर जीवाणूसंवर्धन. त्यामध्ये मित्रांनो, बुरशीनाशकामध्ये तुम्ही जे कार्बनडायझिम मॅन्कोजेब कंटेन असलेलं साफ बुरशीनाशक त्याचा वापर करू शकता प्रति किलो बियाण्यासाठी अडीच ते तीन ग्राम, किंवा जे बायोस्टीन आहे कार्बनडायझिम कंटेन असलेलं त्याचा वापर करू शकता अडीच ते तीन ग्राम प्रति किलो बियाण्यासाठी, किंवा मित्रांनो जे मार्केटमध्ये कार्बॉक्झिन आहे त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. आता बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया झाली. आता कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करण्यासाठी तुम्ही बाहेर कंपनीचं गावचो तीन ते चार मिली वापरू शकता. त्याचबरोबर जे स्लायर पुरा आहे थायमिथॉक्झेम त्याचा वापर देखील तीन ते चार मिली करू शकता. त्यानंतर आहे रायझोबियम, तुम्हाला प्रति किलो बियाण्यासाठी पंचवीस ग्राम रायझोबियमचा वापर करायचा, म्हणजे प्रति दहा किलो बियाण्यासाठी अडीचशे ग्राम रायझोबियम तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आहे ट्रायकोडर्मा आणि पी एस बी. मित्रांनो, जर तुम्ही ट्रायकोडर्माची प्रति किलो बियाण्यासाठी पाच ग्राम याप्रमाणे तुम्ही बीज प्रक्रिया केली तर भविष्यामध्ये येणारा जो मर रोग आहे तो कमी होऊ शकतो. किंवा तुम्ही ट्रायकोडर्माची आळवणी करू शकता, किंवा ज्यावेळेस तुम्ही शेणखत देता त्यावेळेस देखील तुम्ही ट्रायकोडर्मा जमिनीमध्ये मिक्स करून देऊ शकता प्रति एकरी एक किलो. मित्रांनो, त्यानंतर आहे लागवडीचं अंतर. आता लागवडीचं अंतर हे वाणावर डिपेंड असतं. लागवडीचं अंतर हे ज आपण जमीन कशी निवडतो त्यावर डिपेंड असतं. आपली जमीन भारी असेल तर अंतर वाढवा, आपली जमीन हलकी असेल तर अंतर कमी ठेवा. कारण भारी जमिनीमध्ये जे झाडांची शाखा असतात ते वाढतात, त्यामुळे अंतर जर जास्त ठेवलं तर घाट्याचं देखील प्रमाण वाढू शकतं. मग मित्रांनो, जे शेतकरी जिरायती आहे म्हणजे पावसाच्या पाण्यावर फक्त डिपेंड आहे, अशा शेतकरी मित्रांनी तीस बाय दहा सेंटीमीटरवर लागवड करावी. जे शेतकरी बागायती आहे म्हणजे ज्यांच्याकडे पाणी देण्याची ते पाणी देऊ शकतात, असे शेतकरी मित्रांनी पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटरवर लागवड करावी. मित्रांनो, जर तुम्ही तीस बाय दहा सेंटीमीटरवर लागवड केली तर तुमचे प्रति हेक्टरी तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस झाडं बसणार आहे, म्हणजे तुम्हाला प्रति एकरी जवळपास दहा ते बारा क्विंटल उत्पादन भेटू शकतं.
मित्रांनो, हरभरा पिकाचं जे सीड रेट आहे प्रति एकरी पंचवीस ते तीस किलो बियाणे वापरावे. बरेच शेतकरी पन्नास साठ किलो वापरतात, एवढी आवश्यकता नाही. म्हणजे प्रति हेक हेक्टरी तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस झाडं बसले पाहिजे, म्हणजे आपल्याला प्रति एकरी दहा ते बारा क्विंटल उत्पादन भेटू शकतं. त्यानंतर आहे पाणी व्यवस्थापन. आता ज्या शेतकरी मित्राकडे पाणी आहे अशा शेतकरी मित्रांनी हरभरा पिकाला जर तीन पाणी दिले तर चांगलं उत्पादन भेटू शकतं. पहिलं पाणी लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी, दुसरं पाणी पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी आणि तिसरं पाणी साठ पासष्ट सत्तर दिवसांनी. जर तुम्ही अशा पद्धतीने पाणी व्यवस्थापन केलं तर तुम्ही दहा ते बारा क्विंटल हरभऱ्याचं उत्पादन काढू शकता. त्यानंतर मित्रांनो खत व्यवस्थापन. आता खत व्यवस्थापनामध्ये नत्र, स्फुरद आणि पलाश. आता नत्राची जे रिकॉमेंडेशन डोस आहे तो आहे पंचवीस पन्नास तीस, म्हणजे पंचवीस किलो आपल्याला नत्र द्यायचं. आता पंचवीस किलो नत्र द्यायचं म्हणजे पंचवीस किलो युरिया द्यायचा नाही. आता जर तुम्ही युरिया जर बघितला तर शंभर किलो युरियामध्ये छेचाळीस किलो नत्र आहे, म्हणजे तुम्हाला पंचवीस किलो जर नत्र द्यायचं असेल तर तुम्हाला जवळपास पन्नास किलो युरिया देणं आहे. त्याच पद्धतीने जर तुम्हाला प पन्नास किलो जर स्फुरद द्यायचं असेल तर जे सिंगल सुपर फॉस्फेट आहे त्या शंभर किलो सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये सोळा टक्के म्हणजे सोळा किलो स्फुरद आहे, म्हणजे पन्नास किलो बॅगमध्ये आठ आठ किलो आहे. म्हणजे जर तुम्हाला पन्नास किलो जर स्फुरद द्यायचा असेल तर जवळपास तुम्हाला तीनशे किलो तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करायचा. आता मित्रांनो जे म्युरेट ऑफ पोटॅश आहे त्यामध्ये साठ टक्के पोटॅश असतं. आता जर तुम्हाला तीस किलो पोटॅश द्यायचा असेल तर तुम्हाला एक बॅग म्युरेट ऑफ पोटॅशची वापरणं आहे पन्नास किलोची. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही खत व्यवस्थापन करू शकता. आणि हरभरा पिकाला जर तुम्ही सल्फर आणि झिंक जर दिलं तर तुमच्या उत्पादनामध्ये देखील वाढ होऊ शकते. त्याचबरोबर ज्यावेळेस घाटे येतात, जर तुम्ही दोन टक्के युरियाची फवारणी केली तर शंभर टक्के हरभरा जो दाणा आहे त्या दाण्याचा आकार वाढतो, तुमच्या उत्पादनामध्ये देखील वाढ होत असते. मित्रांनो त्यानंतर आहे आपल्या हरभरा पिकामध्ये येणारा मर रोग. मर रोग हा अतिशय भयंकर रोग आहे. मर रोगाचा प्रादुर्भाव जर झाला तर खूप काही नुकसान शेतकऱ्यांचं होऊ शकतं. त्यामुळे मर रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला सर्वप्रथम बीज प्रक्रिया करावी लागते बुरशीनाशकाची. त्यानंतर तुम्ही जर प्रत्येक फवारणीमध्ये साफ, अँट्राकॉल किंवा जे कॉपर ऑक्झिक्लोराईड बुरशीनाशक आहे, जर तुम्ही बुरशीनाशकांची फवारणी जर केली तर आपण मर रोगाचं नियंत्रण करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो जे ट्रायकोडर्मा आहे जैविक बुरशीनाशक, त्याची जर तुम्ही आळवणी केली तर तुम्ही मर रोगाचं नियंत्रण करू शकता. त्याचबरोबर जे वेळेस तुम्ही शेणखत जमिनीमध्ये मिक्स करणार आहे त्या शेणखतासोबत जर तुम्ही एक ते दोन किलो ट्रायकोडर्मा मिक्स करून दिला तर मर रोगाचं नियंत्रण आपण करू शकतो. मित्रांनो मर रोगाचं नियंत्रण जर तुम्ही योग्य पद्धतीने केलं तरच आपल्याला हरभऱ्याचं उत्पादन चांगलं भेटू शकतं.
मित्रांनो, कीड व्यवस्थापनामध्ये सर्वात महत्त्वाची कीड ते म्हणजे घाटे अळी, त्याला आपण हेलिकॉर्पा आर्मिजेरा म्हणतो. मित्रांनो, ही जी घाटे अळी आहे या घाटे अळीच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला सर्वप्रथम आपण ज्यावेळेस हरभरा पिकाची लागवड करणार आहे त्या हरभरा पिकाच्या लागवडीमध्ये तुम्ही जे ज्वारी असते ते ज्वारीचे दाणे टाका थोडेफार, म्हणजे ज्वारीच्या झाडावर पक्षी बसून त्या अळीला वेचून खाईल. त्याचबरोबर तुम्ही पक्षी थांबे लावा प्रति एक एकरी दहा ते बारा. जर तुम्ही पक्षी थांबे लावले तर त्यावर पक्षी बसून त्या आळ्या वेचून खातील. किंवा मित्रांनो, जे कामगंध सापळे असतात ते कामगंध सापळे देखील तुम्ही प्रति हेक्टरी पाच कामगंध सापळे लावून जे त्या आळ्याचे पतंग असतात त्या पतंगांना अडकून तुम्ही या अळीचं व्यवस्थापन करू शकता. मित्रांनो, त्याचबरोबर जे पाच टक्के निंबोळी अर्क आहे किंवा दहा हजार पी पी एमचा अझाडिरेक्टिन तुम्ही प्रतिपंपसाठी वीस ते पंचवीस मिली याप्रमाणे याचा वापर करून चांगल्या पद्धतीने हेलिकॉर्पा आर्मिजेरा या घाटे अळीचं नियंत्रण करू शकता. मित्रांनो, घाटे अळीचा प्रादुर्भाव वाढतो कधी? तर घाटे अळीचा प्रादुर्भाव ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकामध्ये फुल अवस्था सुरू होते आणि फुल अवस्थेमध्ये जर वातावरण ढगाळ असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या हरभरा पिकामध्ये घाटे अळीचा प्रादुर्भाव वाढत असतो. त्यामुळे ज्यावेळेस ढगाळ वातावरण असेल अशा वातावरणामध्ये तुम्ही जे कीटकनाशक वापरत आहे तेच जे आंतरप्रवाही कीटकनाशक वापरा. त्यामध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन आहे, त्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट आहे, त्यामध्ये क्लोरॅन्ट्रोनिलिफ्लोर आहे. अशा कीटकनाशकाचा वापर करा, ते आंतरप्रवाही असलं पाहिजे. म्हणजे जे आंतरप्रवाही कीटकनाशक असतात ते जवळपास वीस ते पंचवीस दिवस काम करत असतात. आपल्या झाडाच्या पानामध्ये फुलामध्ये ते साठलेले असतात आणि फुलांना किंवा पानांना जर त्या अळीने खाल्लं की त्या अळीच्या पोटामध्ये एक पॉयझन तयार होतं आणि ती अळी कालांतराने बहात्तर तासामध्ये लगेच मरण पावते. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस ढगाळ वातावरण असतं अशा परिस्थितीमध्ये आंतरप्रवाही कीटकनाशक वापरा. तर मित्रांनो, असं हरभरा पीक लागवड तंत्रज्ञान आहे जे की मी आज प्रत्येक गोष्टी तुमच्या क्लिअर केल्या आहे. व्हिडिओ आवडला फक्त एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इतर शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.